बिलकुल, मी आपल्या चॅनलचे आभार मानतो आणि आदरणीय मोदी साहेबांचे, आदरणीय शहासाहेबांचे, आदरणीय आमचे JP Nadda साहेबांचे, तसेच आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब आणि सगळ्या आमदाराचे आणि सगळ्या जिल्हाध्यक्ष आभार मानतो की आज मला जो पक्षाने विश्वास टाकलेला आहे, तर नक्कीच मला सांगावंच वाटतं की पक्षानं जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मला आज तिकीट दिलं, कुठंतरी माझ्या कामाचं मोलमापन झालेलं आहे त्यांच्याकडे. आणि हा पब्लिकचा सर्वे, पब्लिकचं मत होतं की सुधाकर शृंगारेंना परत तिकीट द्यावं आणि जिल्ह्याचा विकास नक्की होईल का? मी माहिती तुमच्या माहितीप्रमाणे बरेच विकास कामं पुस्तक घेतलं तर तुम्ही मागच्या खासदारांचे रेकॉर्ड काढा, माझे रेकॉर्ड काढा, मी काय कामं केली हे सगळं माहीत असताना देखील आज मला पक्षाने माझ्यावर भरोसा टाकला, तिकीट दिलं. मी पक्षाचे खूप आभार मानतो.
डबल सेंचुरी मारल्यासारखं वाटतं का?
सर, आमच्या पक्षामध्ये आता तुम्ही प्रश्न केलात की डबल तिकीट दिलं, बरोबर? डबल तिकीट दिलं म्हणजे असं वाटतं का तुम्हाला की एकच वेळेस दलितांना तिकीट दिलं जातं आणि जर तिकीट कापलं जातं, ही गैरसमज आहे तुमचा. पहिलं तिथं त्या खासदाराची कामगिरी चेक केली जाते संसदेमध्ये, त्याचं मूल्यमापन केलं जातं त्या खासदाराचं, तो कसा वागला, लोकांशी कसा राहिला, लोकांशी कसा मिसळला, लोकांची ट्रीटमेंट कशी दिली, सगळ्या स्वाती समाजाला घेऊन चालला का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो त्या ठिकाणी. आणि मी कधीही काम करत असताना कधी कोणाला जात नाही विचारला, पक्ष नाही विचारला, कोणाला काहीच नाही विचारलं, फक्त मी काम करत राहिलो. दुःख दर्द असे पीडित लोक असतील त्यांना त्या कामाला आलो, मला जे शक्य असेल तेवढं मी काय देण्याचा प्रयत्न केला आणि मला पक्षाने दिलं, जे मला आता पक्षाने दिलं ते ते मी खाली वाटत गेलं. कुठलाही एक रुपयाचा टक्का न घेता कुणाचं निस्वार्थ काम केलं, हेच सगळं माझ्या संघ आलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहासाहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांनी माझा विचार केला आणि मला तिकीट दिलं.
मागच्या काळात मोठ्या चर्चा उधाण आलं होतं की बाबा सुधाकर शृंगारेचं तिकीट यावेळी कटणार आणि नवीन तरुणाला संधी मिळणार. त्याप्रमाणे अनेक नावे पण समोर आली होती आणि विशेषतः म्हणजे निरीक्षकांकडे जवळपास 30 लोकांनी मुलाखती दिल्या होत्या.
हे आपल्या भारतीय जनता पार्टीतच नाही तर कुठेही कुठल्याही पार्टीमध्ये अनेक जण इच्छुक असतात आणि भारतानं संविधानानं अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला. मी हमेशा बोलत राहिलो, संविधानानं अधिकार दिला आहे प्रत्येकाला, या लोकशाहीमध्ये तिकीट मागण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे ते तिकीट मागितलीत त्यांनी. ठीक आहे, मी माझा त्या तिकीट मागण्यातला माझा काहीच विरोध नव्हता आणि काही नव्हतं की आपल्या संविधानाला अधिकार दिला, बाबासाहेब आंबेडकरांना अधिकार दिला संविधानामध्ये, प्रत्येकाला तिकीट मागता येतं. पण तिकीट द्यायचं का नाही तिकीट द्यायचं हे आपली कोर कमिटी म्हणलं ना आताच, ही कोर कमिटी ठरवत असते आणि राज्याची कोर कमिटी, दिल्लीची कमिटी ही ठरवत असते आणि त्या कोर कमिटीमध्ये सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. मी आताच बोलल्याप्रमाणे कामाचा असेल, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात, 17 परीक्षा असतात आमच्या, त्या चाळणीमधून काढलं जातं ना, निवडून येणाऱ्या अशा माणसालाच ते तिकीट देतात असं मला वाटतं आमची पार्टी. आणि नक्कीच कुठं तर मी चांगलं काम केलं होतं म्हणून मला आज पार्टीने माझा विश्वास टाकला आणि मला तिकीट दिलं. मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, कोण किती तिकीट मागितलं त्याच्यावर मला काही बहस करायची नाही, काय कोणी केलं त्याच्यावर मला बहस करायची नाही, माझं कोणावरच रुसणं फुगणं नाही. बस मी भारतीय जनता पार्टीचं इमानदारीने काम केलं, पुढे इमानदारीने काम करेल.
ज्यांनी तुमचं तिकीट कापण्यासाठी निष्ठेने प्रयत्न केले अशांनी अभिनंदन केले का तुमचं
माझं माईक कुठं?
<laughs> मला वाटत नाही कोण माझ्या विरोधात काम केलं, मला माहिती नाही कोण विरोधात काम केलं.
कालपासून? तुम्हाला माहित आहे.
मला तर सगळे चांगलंच, मला सगळ्यांनी मला सपोर्ट केला या ठिकाणी. मला असं वाटतं, असं आपला गैरसमज असेल काहीतरी, कोणतर माझ्या विरोधात असं काम केलं म्हणून, तर बिलकुल असं कोणी मला वाटत नाही कोणी माझ्या विरोधात कोणी काम केलं.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
माझं माईक लावलं.